नमस्कार मित्रांनो, अ, आज अ, बुधवार अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. आता पाऊस नसल्यामुळे आपण अ, सर्व काही माल शेडमध्ये आणि काही माल बाहेर ठेवलेला आहे. तर अ, आज आवक अ, अ, धन्याची आवक बऱ्यापैकी आहे. मेथीची आणि शेपूची आवक थोडी थोडीच आहे, जास्त नाही आहे. तर अ, <clears throat> आपला अ, LokBharari Yash Meher हा यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला सर्व अ, शेतकरी मित्रांनी सबस्क्राईब करा आणि बाकीचे आपले जे शेतकरी मित्र आहेत त्यांना पण आपले अ, चॅनलचं नाव सांगा आणि शेअर करा आपली लिंक, जेणेकरून आपले जे दररोजच्या भाजीपालाचे बाजारभाव आहे ते तुम्हाला अ, कळत जातील. आणि चॅनल सबस्क्राईब करणे एकदम अ, पूर्णपणे मोफत आहे. तर अ, आपण आता जाऊया LIVE बीट पाहण्यासाठी.
एकावन्न, सोळाशे सोळा, सतराशे एकावन्न, अठराशे एकावन्न, एकोणीसशे एकावन्न, पंचवीसशे पंचवीसशे पंचवीस एकावन्न, सव्वीसशे अठ्ठावीसशे एकावन्न, तीन हजार एक एकावन्न, एकतीसशे एकावन्न, बत्तीसशे एकावन्न, तेहतीसशे तेहतीस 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 चौतीसशे चौतीस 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 पस्तीसशे पस्तीस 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 पस्तीस
अशोक आहे ना?
मांडाय कशी सांगा मांडायला
हा पस्तीस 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 पस्तीस
एक
पस्तीस पस्तीस एकावन्न पस्तीस एकावन्न छत्तीस एक छत्तीस एक छत्तीस एक छत्तीस एक छत्तीस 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 एकावन्न छत्तीस एकावन्न छत्तीस एकावन्न छत्तीस एकावन्न सदोतीस एक एकावन्न सदोतीस एकावन्न सदोतीस एकावन्न सदोतीस एकावन्न हा अडतीस एक अडतीस एक अडतीस एकावन्न एकावन्न एकोणचाळीस एक एकावन्न चार हजार एक चार एक्केचाळीस एक एकावन्न साठ बेचाळीस एक बेचाळीस एक बेचाळीस एक बेच हा बेचाळीस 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 एकावन्न एकावन्न बेचाळीस एकावन्न त्रेचाळीस एक त्रेचाळीस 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 चव्वेचाळीस एक चव्वेचाळीस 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 एकावन्न पंचेचाळीस एक पंचेचाळीस एक पंचेचाळीस एक पंचेचाळीस एक पंचेचाळीस एक पंचेचाळीस एक पंचेचाळीस सेहेचाळीस एक सेहेचाळीस एक सेहेचाळीस एक सेहेचाळीस एक
अकरा बोला ना. हा सदोतीस रुपये चालले अशोका. साठ. टाका चला अकरा करा ना. साठ. एक एकावन्न करा. ये जाईल ये करा.
आजच्या दिवस
ये चल मी आहे.
सेहेचाळीस एक हा सेहेचाळीस एक
परत नाही बरं का
कोणची एक एक माहिती माल
सत्तेचाळीस एक अठ्ठेचाळीसशे
कोणता आहे माल?
एकोणपन्नास.
चार नऊशे चार नऊशे चार नऊशे चार नऊशे पाच हजार एक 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 रोडे.
अशोका जातीचा धन्याचा भाव पाच हजार एक बाजारभाव झालेला आहे. उच्चांकी बाजारभाव.
एकतीसशे पस्तीसशे छत्तीसशे
एकतीसशे बत्तीसशे पस्तीसशे छत्तीस चार हजार एक बेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस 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 त्रेचाळीस
त्रेचाळीस त्रेचाळीस अशोका धना अ, चा बाजारभाव झाला.
अकराशे बाराशे पंधराशे सोळाशे एकोणीसशे एकोणीस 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 एकोणीस
बाराशे, सोळाशे,
एकावन्न
एकावन्न एकावन्न एकोणीस एकावन्न हा साठ दोन हजार एक दोन हजार एक वीस वीस एकवीसशे एकवीसशे एकवीस बावीसशे बावीस एकावन्न तेवीसशे एकावन्न एकावन्न
सत्तर अकरा एकावन्न मांडा. कोणचा आहे?
मांडा.
चोवीसशे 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 पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे
कोणचा आहे? बाईक आहे का? अडीच हजार. सत्तावीसशे. बाईक आहे ना?
अठ्ठावीसशे.
तीन हजार बाईक का?
अठ्ठावीसशे तीन हजार एक तीन हजार एक तीन हजार एक तीन हजार
सेक्शन उलट.
बाईक आहे ना?
एक तीन हजार एक तीन हजार एक तीन हजार एक
हॅलो.
धन्याचा बाजारभाव तीन हजार एक झालेला आहे.
अकराशे एक अकराशे एक बाराशे एक तेराशे एक चौदाशे एक पंधराशे एक सोळाशे एक सोळाशे एक
तेराशे,
सोळा.
सोळा सोळा एकावन्न सतराशे एक सतरा एकावन्न एकावन्न अठराशे एक अठरा अठरा एकावन्न एकावन्न साठ साठ एकोणीसशे एक एकोणीस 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 दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार एक
पंचवीस. लयच मोठं. साठ. एकोणीस. आता.
गाव गावठी धन्याचा बाजारभाव दोन हजार एक झालेला आहे.
कोपरे हजार एक एक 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 हजार एक बाबू जाधव चला
गावठी धन्याचा बाजारभाव एक हजार एक झालेला आहे. धन्याला थोडासा गाळ आहे आणि थोडं वल पण आहे.
चला हे घ्या. एक हजार एक हा एक हजार एक एक हजार एक एक हजार एक अकरा अकरा एक हजार अकरा एक हजार अकरा एक हजार अकरा
एक हजार अकरा धन्याचा बाजारभाव झाला आहे. धन्याला थोडं फुल आहे, माती पण आहे आणि थोडा लांबडा आहे.
अठरा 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 एरंडे.
दमदार दवा. आता याची वाट बघायची का आला या?
मेथीचा बाजारभाव अठरा अठरा झालेला आहे.
अकरा अकरा पंचवीस अकरा अकरा पंचवीस बाराशे एक बारा एक तेराशे एक तेरा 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 पंचवीस चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक चौदा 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 एकावन्न साठ चौदा साठ चौदा साठ चौदा साठ चौदा साठ
तीस, बाराशे, एक्कावन्न, पंचवीस,
शेपूचा बाजारभाव चौदाशे साठ झाला आहे शंभर जुड्यांसाठी.
चाळीस एकावन्न साठ तेरा साठ सत्तर ऐंशी ऐंशी तेरा ऐंशी तेरा ऐंशी तेरा.
मी का मदत करू का तुम्हाला? सत्तर. मदत करू घ्यायला द्या त्याला.
तेराशे तेराशे
तेरा ऐंशी शेपूचा बाजारभाव झालेला आहे शंभर जुड्यांसाठी.
नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा गव्हाणे.
शेपूचा बाजारभाव नऊशे अकरा रुपये झालेला आहे. शेपू थोडीशी लांबडी आहे, माती पण आहे आणि थोडीशी पिवळी झालेली दिसते.
अरे सातशे एक, सातशे एक, अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, नऊ चाळीस, नऊ चाळीस, एकावन्न, साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, गणवट हे घ्या. चला हे घ्या.
शेपूचा बाजारभाव नऊशे साठ झालेला आहे.
नऊशे साठ, सोळा साठ, सत्तर, सोळा सत्तर, ऐंशी, सोळा ऐंशी, सतराशे, सतरा, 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 पंचवीस, तीस, सतरा तीस, चाळीस, सतरा चाळीस, एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न. ओके, चला इकडे.
धन्याचा बाजारभाव सतरा एकावन्न झालेला आहे. धन्याला थोडासा फुल आहे आणि थोडासा छोटी गड्डी आहे.
एक, बाराशे, बारा, एकावन्न, साठ, तेराशे, तेरा, एकावन्न, चौदाशे, चौदाशे, चौदा, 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 पंचवीस, पंधराशे, पंधराशे, पंधरा, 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 तीन,
धन्याचा बाजारभाव पंधरा पंधरा झाला आहे शंभर जोड्यांसाठी. हा गावठी धना होता.
एकावन्न, साठ, तेराशे, तेरा, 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 एकावन्न, तेरा, एकावन्न, चौदाशे, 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 कोकणे. चला.
चौदाशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे, गावठी धना होता.
अकरा, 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 पंचवीस, पंचवीस, अकरा, पंचवीस, अकरा, पंचवीस, अकरा, पंचवीस, अकरा, पंचवीस, अकरा, पंचवीस, एवढे.
अकरा पंचवीस गावठी धन्याचा बाजारभाव झालेला आहे. शंभर जोड्यांचा भाव आहे हा.
चला. अकराशे, तेराशे, चौदाशे, चौदाशे, अकरा, चौदा, अकरा, चौदा, अकरा, पंचवीस, पंचवीस, चौदा, पंचवीस, चौदा, पंचवीस, चौदा, पंचवीस, चौदा, पंचवीस, बापू जाधव.
चौदा पंचवीस गावठी धन्याचा बाजारभाव झालेला आहे.
पंचवीसशे, तेवीसशे, पंचवीसशे, पंचवीसशे, पंचवीस, सव्वीसशे, सव्वीस, सत्तावीसशे, सत्तावीसशे, सत्तावीस, अठ्ठावीसशे, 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 अठ्ठावीसशे,
अठ्ठावीसशे एक गावठी धन्याचा बाजारभाव झालेला आहे.
अकरा, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, पंधराशे, एकावन्न, सोळाशे, सोळाशे, सोळा, सतराशे, सतरा, अठराशे, अठरा, एकावन्न, एकोणीसशे, एकोणीसशे एकावन्न, साठ, दोन हजार एक, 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 रोणे. चला इकडे.
दोन हजार एक शेपूचा बाजारभाव झालेला आहे. <clears throat> शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. लिलावामध्ये धना, शेपू आणि मेथी यांची आवक बऱ्या प्रमाणात कमी प्रमाणात असल्यामुळे बाजारभाव एकदम वाढलेले आहेत.
बा बाजारभाव वाढलेले आहेत. तर अ, धन्याचा बाजारभाव साधारण शंभर जोड्यांसाठी पाच हजाराच्या आसपास गेलेला आहे. त्याच्यानंतर शेपूचा बाजारभाव साधारण दोन हजाराच्या आसपास गेलेला आहे आणि <clears throat> मेथीचा बाजारभाव तीन हजाराच्या आसपास गेलेला आहे. अशा पद्धतीने आज लिलाव झालेले आहेत. तरी आपला LokBharari अ, बाय Yash Meher हा यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला सर्व शेतकरी मित्रांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी मोफत आहे. त्याच्यानंतर आपली जे श यूट्यूब यूट्यूबची ही लिंक आहे, बाकीच्या शेतकरी मित्रांना बी पाठवा, जेणेकरून <clears throat> जेणेकरून आपल्याला त्यांचे बी त्यांना पण आपले भाजीपाल्याचे बाजारभाव मिळत जातील आणि जेणेकरून डेली डेलीचे अपडेट्स त्यांना मिळत जातील. धन्यवाद.